नमस्कार, Shree Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे गुलाबजामुन. तर सोपे आणि झटपट कसे करायचे गुलाबजामुन ते बघणार आहोत. इथं मी चार रताळी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून ते उकडून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. पाक बनवण्यासाठी एक वाटी साखर, एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. साखर विरघळल्यानंतर पाक आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. पाकामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. साखर विरघळल्यानंतर पाक तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. नंतर आपला पाक तयार होतो. हे बघा, तीन ते चार मिनिट झालेले आहेत, आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण रताळी शिजलेत का बघूया. हे बघा, छान असे रताळे शिजलेले आहेत. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता याचे साल काढून घेऊया. हे बघा, साल काढून घेतलेले आहे मी रताळ्याचे. आता हे रताळे पुरणाच्या चाळणीमधून बारीक असे मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे मॅश करून झालेले आहेत. बघा किती छान असं एकदम स्मूथ झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी मिल्क पावडर टाकणार आहोत. मिल्क पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे गुलाबजामुन बनवून घेऊया. थोडंसं पीठ घेऊन गोल गोल आकाराचे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी सर्व गुलाबजामुन बन बनवून घेतलेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. इथं मी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण सर्व गुलाबजामुन एक एक टाकून तळून घेऊया. गुलाबजामुन मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर हे गुलाबजामुन सर्व तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपल्या गुलाबजामुनचा कलर चेंज होत आहे. तर आपले आता हे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपले सर्व गुलाबजामुन तळून झालेले आहेत. आता आपण हे गुलाबजामुन तयार केलेल्या पाकामध्ये टाकून घेऊया. पाकामध्ये टाकल्यानंतर एक तास आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. आपल्याला हे गुलाबजामुन कोमट पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता एका तासानंतर हे बघा, गुलाबजामुन किती छान दिसत आहेत. खूप छान झालेले आहेत गुलाबजामुन. हे बघा, पूर्ण आतमध्ये पाक गेलेला आहे आणि खूप छान लागतात खायला पण. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.